आपण इथं Pune रेल्वे स्टेशनला आलो आहे, तिथून क्रॉस करून उतरून आपण रेल्वे स्टेशनला जाऊ शकतो. कल्याणीनगर. नमस्कार मित्रांनो, आपण आता वनाज स्टेशनला आलेलो आहे. वनाज ते रामवाडी आपल्याला किती वेळ लागतो आणि प्रवास कसा होतो ते आपण आता पाहिजे. चला मित्रांनो, आपण वनाज स्टेशनला आलेलो आहे. वनाज स्टेशनवरून आपण रामवाडीला जायचं आहे. डिजिटलमध्ये पण घेऊ शकता आणि व्हॉट्सअपवरती घेऊ शकताय. श्रमचलची मशीन, या मशीनने आपण तिकीट काढू शकता किंवा आपल्याकडे स्मार्ट कार्ड आहे असेल तर आपण स्मार्ट कार्डने पण तिकीट घेऊ शकता. आणि इकडे कॅश काउंटर आहे. हे असं आहे, स्कॅन करायला लागते. हे लिफ्टने पण जाऊ शकतात. त्या लिफ्टने आलो. आता 12 वाजून 5 मिनटं झालेले. हे असे हे टायमिंग 2-2 मिनटाला टायमिंग दिसतात. हे दुपारचा टायमिंग आहे, त्यामुळे तिथं क्राऊड नाही आहे.
हे असे स्वयंचलित दरवाजे, AC आणि आपल्याला पूर्ण माहिती देते कुठे कुठे मेट्रो थांबणार आहे. तर आपण आता मेट्रोमध्ये बसलो आहे आणि आपण Pune vanaz ते रामवाडीचा प्रवास आता करायचा आहे. स्टॅप मेट्रोचा डिस्प्ले, त्याच्यावर बघा टायमिंग आहे, जाहिरात आहे आणि Pune मेट्रोमध्ये आपले स्वागत आहे.
दरवाजे बंद होणार आहे.
हे असं हे बेल देतात, दरवाजे बनवणारे
दरवाजे बंद होने, कृपया सावधान रहिए.
हे असे डोर बंद होतात आणि आपला प्रवास चालू झाला.
पुढील स्टेशन आनंद नगर.
स्टेशन नगर हे
कृपया उतरताना सुरक्षित अंतर ठेवा.
त्यांच्याजवळ आहे
अगला स्टेशन आनंद नगर.
बघा. Anand Nagar, ideal colony, non stop, Garware, Deccan, Chhatrapati Sambhaji Udyan, PCMC court, Pune Mangalwar Peth, Pune railway station, Ruby hall, Ban garden, Kalyani Nagar आणि रामवाडी हे या लाईनीचे मेट्रो स्टेशन आहे.
Next station please mind
मोबाईल चार्जिंग करण्यासाठी मग आपल्याला USB cord पण दिली जाते. इथे हे USB cord
हे आनंद नगर स्टेशन आहे. दरवाजे डाव्या बाजूने उघडतील.
असं
सावधानी.
यूट्यूब चॅनलला टाकायचं फक्त, इथे तुझं नाही, याचं मोबाईल चार्जिंगला कॉर्ड लावला जातो.
प्रवाशांना विनंती आहे.
vanaz ते रामवाडी आपल्याला किती वेळ लागतो, आपल्याला किती वेळ पैसे लागतात, याची पूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमधनं दिली जाईल.
पुढील स्टेशन गरवारे कॉलेज. कृपया.
दरवाजे बंद होणार आहेत.
तुला बाहेर
हे छत्रपती संभाजी उद्यान स्टेशन आहे. दरवाजे डाव्या बाजूने उघडतील. यह छत्रपती संभाजी उद्यान स्टेशन है. दरवाजे बाईं तरफ.
छत्रपती संभाजी उद्यान आहे. तिथून आपण FC road, जंगली महाराज रोड येथे जाऊ शकतो. शॉपिंग करून परत मेट्रोने वापर करू शकतो. मेट्रोचा त्यावेळी वापर करावा. मेट्रो एवढी सुविधा आपल्याला वापर
पुढील स्टेशन PMC.
आवर्जून करावा.
कृपया उतरताना सुरक्षित अंतर ठेवा.
आपले पुण्यातले वाहनांची संख्या त्यामुळे कमी होईल.
अगला स्टेशन PMC.
हे PMC station, PMC स्टेशनला आपण उतरून इथून मंडईला जाऊ शकतो, दगडूशेठला जाऊ शकतो आणि इथून दगडूशेठला जवळ आहे.
दरवाजे बंद होणार आहेत. To alight at the
इथून आपण जर आपल्याला पिंपरी चिंचवडला जायचं असेल तर इथून आपल्याला ही ट्रेन बदलून अंडरग्राऊंडच्या ट्रेनमध्ये बसायला लागतं.
हे दिवाणी न्यायालय स्टेशन आहे.
त्यावेळी इथे क्रॉसिंग आहे. ही ब्ल्यू लाईन आहे आणि ती पर्पल लाईन आहे.
दरवाजे डाव्या बाजूने उघडतील. यह सिविल कोर्ट स्टेशन है.
ही वनाज ते रामवाडीची लाईन.
दरवाजे बाईं तरफ खुलेंगे.
जर आपल्याला इथं चेंज करायची असेल तर आपल्याला सिव्हिल कोर्टला Change करून पुढे जायला लागतं.
Civil court station. Doors will open on the left.
इथून आपल्याला पिंपरी चिंचवडला जायचं असेल तर इथं ट्रेन बदलायला लागते आणि अंडरग्राऊंडमध्ये जाऊन पिंपरी चिंचवडला क्रॉस जायची दुसरी ट्रेन पकडायला लागते.
दरवाजे बंद
तर आपला आता प्रवास रामवाडीच्या दिशेने चालू झाला.
या अभिषेक एवढी मोठी आहे ना.
रेल्वे स्टेशनला आहे. इथून आपण उतरून रेल्वे स्टेशनला जाऊ शकतो.
सिगरेट, खानपान एवं शराब का सेवन निषेध. Smoking, eating and drinking is prohibited.
मेट्रोचं बघ, train metro.
Next station,
Pune railway station
Clinic. Please mind the gap.
हो, इंडियाचा फ्लॅग,
मेट्रोच्या परिसरात थुंकणं हा कायदेशीर गुन्हा आहे.
इंडियाचा फ्लॅग.
मेट्रो परिसर में थूकना दंडनीय अपराध है.
बघू शकतो.
हे रुबी हॉल क्लिनिक स्टेशन आहे. दरवाजे डाव्या बाजूने उघडतील. यह रूबी हॉल क्लिनिक.
हे बनगार्डनचा मंदारा,
Kalyani Please mind the gap. ह्या ट्रेनमध्ये CCTVची पाळत आहे. यह ट्रेन CCTV की निगरानी में है. This train
Kalyani Nagar, Trump tower, twins.
Station आहे.
चला मित्रांनो, आपलं आता रामवाडी स्टेशन आलेलं आहे.
दरवाजे उजव्या बाजूने उघडतील. यह रामवाड़ी स्टेशन है. दरवाजे दाईं तरफ खुलेंगे. This is Ramwadi station.
Ramwadi station.
Doors will open on the right.
चला, आपण हा मेट्रोचा प्रवास 35 मिनिटात केला. रामवाडी ते वनाजचा प्रवास आपण 35 मिनिटात केला आणि याचे तिकीट 30 रुपये. चला, आपण हा मेट्रोचा प्रवास 35 मिनिटात केला आणि आपण वनाज ते रामवाडीचा प्रवास 35 मिनिटामध्ये केला. तर मग आपण प्रवास मेट्रोने करावा आणि आपली वेळ वाचवावा.
तर आपण इथं खाली पायऱ्यांनी पण जाऊ शकता, लिफ्टने पण जाऊ शकता. आणि परत आपल्याला एक्झिट करण्यासाठी परत या तिकिटाची गरज पडते. तिथे इथे एक्झिटला परत हे तिकीट आपलं झालं झालं. स्कॅन करून आपण आता रामवाडीला आलेलो आहे. रामवाडी मेट्रो स्टेशन.
नमस्कार मित्रांनो, आपण आता वनाज ते रामवाडीचा प्रवास 35 मिनिटात केला आणि याचे तिकीट 30 रुपये. तर हे आपण जास्तीत जास्त मेट्रोचा प्रवास वापर करावा.
तर मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.